अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त परोटी तांडा तालुका किनवट येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परोटी तांडा तालुका किनवट येथील मुख्य रस्त्यानं रॅली काढण्यात आली आहे. गावातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होते. ध्वजारोहण शालेय समितीचे अध्यक्ष शिवराम राठोड, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग, गावातील सरपंच साईनाथ दासरवाड, उपसरपंच कुसुमबाई आडे, सेवा सोसायटीचे चेअरमॅन, गावातील माजी सरपंच, माजी उपसरपंच, ग्राम विकास अधिकारी कदम, ग्रामपंचायत सर्व सदस्य व अंगणवाडी सेविका, प्रहार संघटनेचे तालुका संघटक निरंजन राठोड व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. गावातील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. जनतेचा आवाज चोवीस तास न्यूजसाठी किनवटवरून आमचे प्रतिनिधी मंगेश राठोड.
अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका मंगेश राठोड. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत.